नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड नवीन रेणापूर नाक्यापासून 500 मीटर अंतरावरती खूप सुंदर 2 मजली बंगलो विक्रीसाठी आलेला आहे. एकदम ब्रिजवासी साहेबाच्या कारखान्याला लागूनच आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे बंगलो पाहायला मिळू शकतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. या ठिकाणी तुम्ही बघू शकता साई रोडचं लोकेशन आहे. या लोकेशनमध्ये आपल्याकडे खूप सुंदर असा बंगलो विक्रीसाठी आलेला आहे. 1500 स्क्वेअर फूट साईज आहे. 1500-1600 स्क्वेअर फूट आहे प्लॉट साईज. खालच्या बाजूला देखील किरायदार आहेत. फोर व्हीलर पार्किंगची व्यवस्था आहे. या ठिकाणी बघू शकता फोर व्हीलर पार्किंग. 2 मजली बांधकाम आहे. जस्ट नवीनच बांधकाम झालेलं आहे. 2 ते 3 वर्षाखालचं बांधकाम आहे. ज्यांना घर खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आपल्या ऑफिसला आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी आणि पासपोर्ट साईजचे फोटो घेऊन जाऊन तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. ज्यांना प्रॉपर्टी खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला laturpropertyadda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरील बाजूला बघू शकता हे TV panel आहे. इंटेरियर फुल इंटेरियर आहे. संपूर्ण ज्या बेडरूम्स वगैरे आहेत त्या बेडरूमला POP केलेले आहे. मोठा हॉल आहे. एंट्री केल्यानंतर या ठिकाणी समोरील बाजूला बघू शकता तुम्ही. किंमत जी आहे ते मालक 1 कोटी 50 लाख रुपये सांगत आहेत. थोडीफार निगोशिएबल प्राईज आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. संपूर्ण क्लिअर टायटल आहे. सात पाणी सँक्शन लेआउट, 30 फुटाचे रोड आहेत समोरील बाजूला आणि मेन हायवे रोड जो आहे तिथून फक्त 500 मीटर अंतरावरती हे घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांना नक्की संपर्क करा आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. या बाजूला बघू शकता किचन रूम. संपूर्ण प्लॅन जो आहे तो पूर्ण प्लॅन एकदम वास्तूनुसार बनवण्यात आलेला आहे. किचनच्या बाजूला सेपरेट स्टोर रूम आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्ण जे किचनचं सामान आहे त्या बाजूला सेपरेट त्या ठिकाणी रूमच करण्यात आलेले आहे. एक हॉल आहे, किचन आहे, स्टोर रूम आहे. समोरील बाजूला या ठिकाणी लायब्ररी रूम टाईप रूम बनवलेली आहे. समोरील बाजूला तुम्ही बघू शकता.
किरायादार देखील आहेत. तुम्ही जवळपास 4 ते 5 मजलीचा तुम्ही प्लॅन बनवू शकता या ठिकाणी. मित्रांनो, ज्यांना कोणाला या रेंजमध्ये घर पाहिजे त्यांनी नक्की संपर्क करा, ऑफिसला भेट द्या, जेणेकरून तुम्हाला ही प्रॉपर्टी व्हिजिट करता येऊ शकते. समोरील बाजूला हे बेडरूमचे इंटेरियर तुम्ही बघू शकता. हे मास्टर बेडरूम आहे.